जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे
Sironcha तालुक्यातून. gadchiroli जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यामध्ये अवैध रेती साठाबद्दल सिरोंचाचे तहसीलदार यांचे निलंबन केले गेले आहे. gadchiroli जिल्ह्यातील सिरोंचा तालुक्यातील मदिगुट्टा येथे कोट्यवधी रुपयाचा अवैध वाळू साठा प्रकरण नाट्यमय वळण घेतले. या प्रकरणात सुरुवातीला कनिष्ठ कर्मचाऱ्यावर कारवाई करण्यात आली होती, परंतु आता मोठ्या अधिकाऱ्यावरही कारवाईचे भाग ओढावले आहे. विश्वसनीय सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार सिरोंचाचे तहसीलदार निलेश होनमोरे यांच्या कार्यकाळात हा वाळू साठा प्रकार उघडकीस आला आहे. चौकशीत त्यांच्यावर थेट जबाबदारी निश्चित झाल्याने महसूल विभागाने तडकाफडकी निर्णय घेत तहसीलदार होनमोरे यांना निलंबन करण्याचे आदेश जाहीर झाले आहे. हा स्पेशल रिपोर्ट आमचे सिरोंचाचे प्रतिनिधी सुरेश तिपट्टीवार यांनी घेतला आहे. काही आठवड्यापूर्वी मदिगुंटा परिसरात मोठ्या प्रमाणावर वाळूचा अवैध साठा आढळून आला होता. याबाबत कारवाई करताना तलाठी आणि मंडळ अधिकारी यांना निलंबित करण्यात आले होते. मात्र मोठ्यावर कारवाई का नाही असा सवालही उपस्थित झाला होता. या निषेधार्थ तलाठी संघटनेने तीव्र आंदोलन छेडले, ज्यामुळे जिल्हा प्रशासनाने चौकशी अधिक तीव्र गतीने केली. चौकशी दरम्यान अनेक धक्कादायक बाबी समोर आल्याने अखेर महसूल विभागाला तहसीलदाराविरुद्ध निर्णय घ्यावा लागला.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या एस भारत यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जोहार.